आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी. परभणी शहरातील साई कॉर्नर या ठिकाणी ड्रीम मेकर प्रेम बेकरी शोरूमचे आज 31 डिसेंबर 2023 रोजी सरत्या वर्षाच्या पूर्वसंध्येला नवीन वर्षाच्या उमेदीची नवीन पहाट घेऊन या ड्रीम मेकर प्रेम बेकरी शोरूमचे मोठ्या थाटात उद्घाटन झाले. परभणीकरांच्या सेवेत या बेकरी शोरूममध्ये वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये पेस्ट्री, चविष्ट cake, toast, butter, pizza, donut, puff अशा अनेक प्रकारच्या नवनवीन चविष्ट दर्जेदार खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. रविवार 31 डिसेंबर 2023 रोजी ड्रीम मेकर प्रेम बेकरी शोरूमचे उद्घाटन झाले. याप्रसंगी शहरातील मान्यवरांसोबत पत्रकार, समाजसेवक आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
शहरामध्ये ड्रीम बेकर या नावाने एक बेकरी कन्फेक्शनरीचं शोरूम मराठवाडा प्लॉट डॉक्टर राकेश स्कूलच्या बाजूला उघडलेलं आहे आणि या क्षेत्रामध्ये परभणीमध्ये इतर सुद्धा दुकाने आहेत, पण जितकी व्हरायटी आहे आपण माझ्या मागे पाहू शकता. बेकरी कन्फेक्शनरीमध्ये शाकाहारी आयटमसुद्धा इथं तुम्हाला मिळेल. शाकाहारी म्हणजे प्युअर व्हेज म्हणून. आता खूप काही बेकरीमध्ये एग्स वगैरेचा वापर होतो, पण इथं जे केक आहेत वगैरे जे काही आहेत ते शाकाहारी, शुद्ध शाकाहारीमध्ये मिळतात. माझ्यासोबत बेकरी शोरूमचे हे जे प्रोपायटर आहेत, त्यांनीसुद्धा याबद्दल थोडी माहिती दिलेली आपल्याला. तर परभणीकरांना एक आव्हान आहे की या बेकरी शोरूमला एक वेळेस अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.